Thackeray Sindhudurg दौऱ्यावर आहेत. नारायण राणेंच्या प्रचारार्थ Raj Thackeray यांची कणकवलीमध्ये सभा होणार आहे. नरेंद्र मोदी यांना पुन्हा प्रधानमंत्री होण्यासाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर राज्यातील पहिलीच सभा सिंधुदुर्गमध्ये होत आहे. Raj Thackeray यांची Kanakavali येथे सभा होणार आहे. नारायण राणे यांच्या प्रचारार्थ Raj Thackeray यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुरेश, Raj Thackeray आता कोकणामध्ये येणार आहेत. नारायण राणे यांच्यासाठी ते आता मैदानात उतरतायत. कणकवलीमध्ये सभेचं आयोजन करण्यात आलंय. काय अधिकची माहिती?
निश्चित नीलम, बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा पंतप्रधान व्हावे यासाठी Raj Thackeray यांनी पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिल्यानंतर ही राज्यातली पहिली सभा ही तळ कोकणात सिंधुदुर्गमध्ये Kanakavali येथे होते. नारायण राणे यांच्या प्रचारार्थ ही Raj Thackeray यांची जी तोफ आहे ती तळ कोकणात धडाडणार आहे. विशेष म्हणजे Raj Thackeray आणि नारायण राणे हे तब्बल 20 वर्षानंतर एकत्र येत आहेत. नारायण राणे यांनी शिवसेनेतून बंडाळी केल्यानंतर Raj Thackeray आणि नारायण राणे हे एकाच व्यासपीठावर येण्याचा हा योग आहे आणि तेही केंद्रीय मंत्री नारायण राणे हे सध्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार आहेत महायुतीतर्फे आणि त्यांच्या प्रचारार्थ ही Raj Thackeray आज सिंधुदुर्गात दाखल होणार आहेत.
सुरेश, या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित राहणार अशी माहिती मिळते. काय अधिकची माहिती?
पहिल्यांदा जी सभा होते त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हजर होतील अशी जी संभावना होती ती आहे. मात्र सध्या अद्यापपर्यंत त्यांचा अधिकृत दौरा हा आलेला नाही. मात्र या सभेला मनसेचे सर्व पदाधिकारी आणि इतर दस्तूर खुद्द नारायण राणे हे उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे कालच उद्धव ठाकरे यांची ही सभा त्याच मैदानावर झाली, त्याच मैदानावर आज राज ठाकरेंची सभा होते. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी जे आरोप केले त्याला प्रत्युत्तर आजच्या सभेतून देण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर आज जशी राज ठाकरेंची सभा होते तशीच सावंतवाडी येथे शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांचीही सभा होणार आहे. दीपक केसरकर यांच्या सावंतवाडी येथील बाले किल्ल्यात ही सभा होणार आहे. नीलम,
या दोन्ही सभा किती वाजता होणार आहे त्या संदर्भात काय अधिकची माहिती आहे?
आज ह्या सभा आहेत त्या सायंकाळी 7 वाजता ही Raj Thackeray यांची सभा होणार आहे. तर आदित्य ठाकरे यांची सायंकाळी 6 वाजता गांधी चौक सावंतवाडी येथे सभा होणार आहे.
धन्यवाद सुरेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.